नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय औषध निर्माता आणि इतर काही पदं जे D M E R चे आहेत, त्याचा हा तांत्रिक पेपर आज आपण बघतोय. संपूर्णतः किंवा अंशतः घाणेरडे, सरडेले, सडलेले, कुजलेले असे पदार्थ जे असतात, असे वर्णन केलेल्या कोणत्याही औषधाला आम्ही काय म्हणतोय? बनावट औषधे, मिसब्रँडेड औषधं, भेसळयुक्त औषधं, अनुप्रमाण औषधं. बघा, याच्यातलं औषध निर्माता नावाचं जे पद आहे ना, मला वाटतं सर्वात जास्त जागा या पदाच्या आहेत आणि याचे किमान तांत्रिक प्रश्न काय आलेले हे माहीत असेल तर तुम्हाला काय वाचायचं ते कळणार आहे. आता काही प्रमाणात घाणेरडे किंवा पूर्णतः घाणेरडे असतील, सडलेले असतील, कुजलेले असतील, अशांना भेसळयुक्त औषधे असा शब्द या ठिकाणी वापरला जातो. भेसळयुक्त औषधे. खालीलपैकी कोणता औषध दुकाना व्यवस्थापनामध्ये पुनर्क्रमित बिंदू प्रणालीचा घटक नाही? बघा, औषध दुकान व्यवस्थापन हा टॉपिक आहे आणि त्यामध्ये पुनर्क्रमित बिंदू प्रणाली, त्यामध्ये कोणता घटक नाही असं म्हटलं. बघा, सुरक्षितता, साठा पातळी, पुरवठा खर्च, मागणी दर, प्रापण काल, म्हणजे तीन घटक आहेत. सुरक्षितता, साठा पातळी हा एक घटक आहे, मागणी दराचा घटक आहे, डिमांड रेट म्हणतो आपण त्याला, प्रापण कालाचा लीड टाइमचा घटक आहे. ओके, सप्लाय कॉस्ट यामध्ये नाही आहेत, सप्लाय कॉस्ट हा घटक यामध्ये नाहीये पुनर्क्रमित बिंदू प्रणालीमध्ये. Which of the following anti allergic drug use in anaphylaxis is deleted from L E M दोन हजार पंधरा? कोणता अँटी ॲलर्जिक ड्रग आहे जे या ठिकाणी हे केलेलं आहे, ते आता डिलीट केलेलं आहे, थोडक्यात ते वापरता येत नाही. Cetirizine ten M M G, hydrocortisone five M G, prednisolone five M G, chlorpheniramine four M G. बघा, आता हे तांत्रिकचे प्रश्न आहे, मी याच्यातला तज्ज्ञ नाही, आधीच सांगतोय तुम्हाला. मी फक्त काय प्रश्न आलेले आहेत ते तुमच्या समोर मांडतोय. तुमचे यामध्ये स्पेसिफिकेशन झालेले असणार आहे, कारण तुम्ही या औषध निर्मात्यासाठी फॉर्म भरलेला आहे. फक्त तुम्हाला काय आलेलं आहे तेवढं तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करतोय मी. तुम्हाला आधी सांगितलंय टेक्निकल मी तुमचं घेणार नाहीये, परंतु किमान प्रश्न तुम्हाला माहीत व्हावे, त्यानुसार तुम्ही अभ्यास कराल, सेल्फ स्टडी असेल किंवा पुस्तकांमधून, असं मला अपेक्षित आहे. तर यामध्ये जे डिलीट केलेलं आहे ना ते क्लोरफेनिरॅमाइन फोर एम जी जे म्हणतो आपण ते या ठिकाणी डिलीट केलेलं आहे. In the essential drugs and consumables potassium chloride is listed under dash dash dosage form. हे जे पोटॅशियम क्लोराईड आहे ते कशाच्या अंडर लिस्टेड आहे, कोणत्या यादीमध्ये ते आहे? Oral liquid, oral tablet, inhalation ointment, potassium chloride, जे की इसेन्शियल ड्रग्ज आपण ज्याला म्हणतो ते इसेन्शियल ड्रग जे आहेत ते आणि कंझ्युमेबल असतील, त्याच्यानंतर पोटॅशियम क्लोराईड असेल, हे कशामध्ये येतं? तर हे ओरल लिक्विड्स आहेत. काय आहे म्हणजे तोंडाने घेण्याचे ते द्रव्य औषधं आहेत असं आपण म्हणूया. सॅलिसायलेट्स म्हटलं गेलेलं आहे. इंड्यूस बघा, पार्किन्सनिझम, पेप्टिक अल्सर, हेपॅटिटिस, अल अल्झमायर्स हे कशासाठी वापरल्या जातं? सॅलिसायलेट्स. बघा पाच नंबरचा प्रश्न आहे. जे पेप्टिक अल्सर जो असतो ना त्या ठिकाणी याचा वापर होत असतो पेप्टिक अल्सरमध्ये. तुम्हाला टेक्निकलचे चाळीस प्रश्न येणार आहे ते लक्षात ठेवा एका पेपरमध्ये. ओके, तुमच्या पेपरमध्ये. सेफॅलेक्सिन हे टिंबटिंब सेफॅलोस्पेरिन स्पोरिन आहे. बघा सेफॅलेक्सिन पहिल्या पिढीचं, तिसऱ्या पिढीचं, दुसऱ्या पिढीचं, चौथ्या पिढीचं, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी या ज्या सेफॅलोस्पोरिन आहे याच्या पिढ्या माहीत असल्या पाहिजेत. आणि हे जे सेफॅलो सेफॅलेक्सिन आहे हे सेफॅलोस्पोरिनच्या पहिल्या पिढीचं या ठिकाणी औषध आहे, लक्षात ठेवा. फक्त नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिकाच्या देखरेखीखाली घ्याव्या लागणाऱ्या औषधांची यादी कोणत्या लिस्टमध्ये दिलेली आहे, ज्याने रजिस्टर्ड केलेला आहे असा वैद्यकीय व्यावसायिकच तुम्हाला ते औषधं रिकमेंड करू शकतो, हे तुम्ही घ्या. अनुसूची जी, अनुसूची यक्स, अनुसूची एच, अनुसूची बी. आणि याच्यावर अनेक वेळा आपण बघतो काही कुठे काही याच्या संदर्भात हे झालं तर न्यूजला तुम्हाला या अनुसूचीबद्दलचे उल्लेख दिसतात. अनुसूची जी लक्षात ठेवायची आहे. जी आपण ते शॉर्टकटसाठी गॅरंटीड औषध असं म्हणू शकतो. जी जीचं गॅरंटीड असं एक शॉर्टकट तुम्ही लक्षात ठेवा की ती यादी जी आहे, अनुसूची जी आहे ती जी नावाने आहे. जी एम पी म्हणजे काय, ती अनुसूची कोणती आहे? एम एक्स एच जी. बघा आठ नंबरचा प्रश्न आहे. जी एम पी ची संकल्पना कोणत्या अनुसूची मांडणी अनुसूचीमध्ये आहे? तर एम अनुसूचीमध्ये आहे. आता हे जी एम पी म्हणजे काय वगैरे ह्या टेक्निकल बाबी सगळ्या तुम्हाला स्वतःला अभ्यासायच्या आहेत. तरी मला वेळ भेटला तर मी तांत्रिकचं तुमचे काही बेसिकचे मुद्दे सुद्धा घेणार आहे, पण मी तुमचं मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता म्हणजे बुद्धिमत्ता चाचणीच तुम्हाला मुख्यत्वे आता आहे, गणिताचे काही बेसिक येऊ शकतं आणि जी के याचं पूर्ण शंभर टक्के कव्हर करून घेतो या. त्याचे बेसिक लेक्चर तुमच्या DMERच्या अग्निपंख बॅचमध्ये अपलोड केलेले आहेत. काही पुढे भविष्यामध्ये लाईव्ह सेशन सुद्धा होतील. सध्या लाईव्ह घेत नाही मी, थोडंसं आपला बोर्डचा इश्यू आहे, पुढे लाईव्ह सुद्धा होतील आणि रेकॉर्डेड तुम्हाला भेटत राहतील. पुढे जातोय मी. ABHYAS KATTA ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही नंबर बघतायत, अकराशे सात जागा आहेत, अग्निपंख बॅच आहे. ओके, बघा आपण पुढे जातोय.
प्रश्न असा आहे, Which of the following drugs show dermatological toxicity? बघा, कोणतं ड्रग आहे ते डर्मॅटॉलॉजिकल टॉक्झिसिटी दर्शवतं? आयसोनियाझाइड, सल्फोनेमाइड, सिस्प्लॅटिन आणि मिथाईल डोपा. डर्मॅटॉलॉजिकल टॉक्झिसिटी दर्श दर्शवणारं ड्रग तुम्हाला विचारलेला आहे. सल्फोनामाइड जे आहे ना, ते डर्मॅटॉलॉजिकल टॉक्झिसिटी दर्शवतं. काय? सल्फोनामाइड. पुढे, the drug atropine is obtained from. बघा, ॲट्रोपाईन नावाचं जे ड्रग आहे ते कशातून मिळवले जातं? ऑब्टेन म्हणजे मिळवणे. Animal source, microbial source, plant source की मिनरल सोर्स? बघा, ॲट्रोपाईन हे ड्रग कशातून मिळवलं जातं? प्लांट सोर्स मधून या ठिकाणी हे ड्रग मिळवलं जातं, प्लांट मधून. पुढे जातोय आपण. In pharmacodynamic interaction naloxone antagonize. बघा बरं का, इन फार्मॅकोडायनॅमिक इंटरॅक्शन जी असते ती नॅलॅ नॅलोक्झोन अँटागोनाइजेस म्हटलं आहे. क्विनाइन, मॉर्फिन, रेस्पाइन आणि आर्टेमिझिन कशाशी संबंधित आहे या ठिकाणी ही फार्मॅकोडायनॅमिक इंटरॅक्शन? अकरा नंबरचा प्रश्न आहे. आणि जे मॉर्फिन आहे त्याचा या ठिकाणी संबंध आहे मॉर्फिन. पुढे जातोय. Epidemiological investigations with population as unit of study is known as. बघा, एपिडेमायोलॉजिकल इन्व्हेस्टिगेशन जे आहेत पॉप्युलेशन सोबत जे केले जात आहे त्याच्या त्या स्टडी युनिटला आम्ही काय म्हणतोय? Cohort, ecological studies, case control, field trial. बघा, बारा नंबरचा प्रश्न आहे. एपिडो एपिडेमायोलॉजिकल इन्व्हेस्टिगेशन्स विथ पॉप्युलेशन्स याच्या स्टडीला आम्ही इकॉलॉजिकल स्टडीज असं म्हणतोय. काय म्हणतोय? इकॉलॉजिकल स्टडीज असं याला म्हणतोय. नवी दिल्ली येथे U S F D A Bharat कार्यालयाच्या स्थापनेचं वर्ष टिंबटिंब आहे. युएस एफ डी जे एफ डी एचं जे भारतातलं कार्यालय सुरू झालं नवी दिल्लीला, ते कधी सुरू झालं? तेरा नंबरचा प्रश्न आहे. दोन हजार बारा, एक, आठ, दोन हजार सहा. तुम्हाला काही महत्वाच्या संस्था ज्या आहेत त्याही इथं इथलच्या डिपार्टमेंट संदर्भातल्या विचारल्या जातात. दोन हजार आठ मध्ये हे कार्यालय सुरू झालं आहे. स्टिरॉइडल औषध, स्टिरॉइडल औषध टिंबटिंब हे आवश्यक औषधांच्या यादीनुसार कोविड एकोणवीस व्यवस्थापनासाठी वापरले जाते. बघा बरं, स्टिरॉइडल औषध रेमडेसिव्हिर, त्याच्यानंतर डेक्सामेथासोन, पॅरासिटामॉल आणि एनोक्झापरिन.
आवश्यक औषधांच्या यादीनुसार कोविड एकोणीसच्या व्यवस्थापनासाठी ते वापरलं गेलंय. त्या औषधाचं नाव काय आहे? बघा, त्या काळात तुम्ही एक नाव वारंवार ऐकलेलं असणार आहे, ते म्हणजे रेमडेसिवीर, पण नाही, याच्यावर तर बंदी आणली होती. डेक्सामेथासोन. काय? डेक्सामेथासोन हे जे आवश्यक औषधांच्या यादीनुसार या ठिकाणी वापरले जातं, डेक्सामेथासोन हे औषध लक्षात ठेवावं लागेल. दातावरील आयोडीनचे डाग डाग जे आहे ते कशाद्वारे काढले जाते? बघा, दातावरचे आयोडीनचे डाग, तुम्हाला दातासंदर्भातली तुमची एक पोस्ट याच्यामध्ये आहे दंतवैद्यकशास्त्रातली, तिच्यासाठी सुद्धा हा पेपर तुम्हाला या ठिकाणी लक्षात येतोय की आहे. Sodium thiosulphate, sodium hypochlorite, sodium bicarbonate, sodium chloride. दातावरचे आयोडीनचे डाग जे आहे ते काढण्यासाठी काय तर सोडियम थायोसल्फेट या ठिकाणी उपयुक्त आहे. रुग्णालयात जंतुनाशक म्हणून वापरले जाणारे अल्कोहोल हे कोणते अल्कोहोल आहे? जंतुनाशक म्हणून बुटाईल, मिथाईल, आयसोप्रोपाईल, पेंटाईल. रुग्णालयामध्ये जंतुनाशक म्हणून वापरले जाणारे अल्कोहोल आयसोप्रोपाईल अल्कोहोल असते. कोणते? आयसोप्रोपाईल अल्कोहोल असते. The phosphorus containing A C E inhibitor is, बघा, the phosphorus containing A C E inhibitor कोणता आहे? बघा, लिजिनोप्रिल, फॉसिनोप्रिल, एनेलॅप्रिल आणि कॅप्टोप्रिल. फॉस्फरस कंटेनिंग, ज्याच्यामध्ये फॉस्फरसचं कंटेन आहे असं एसीई इनहॅबिलेटर जे आहे ते फॉसिनोप्रिल, काय फॉसिनोप्रिल हे असतं. गॅलॅन्टॅमाइन is a, काय आहे गॅलॅन्टॅमाइन? गॅलॅन्टॅमाइन काय आहे? Opioid antagonist, histamine stimulator, cholinergic activator, glutamate antagonist. बघा, गॅलॅन्टॅमाइन हे काय आहे? अठरा नंबरचा प्रश्न आहे. गॅलॅन्टॅमाइन जे आहे ते कशामध्ये येतं तुम्हाला विचारलेलं आहे. क्वालिनेर्जिक ॲक्टिव्हेटर म्हणून आपण त्याला ओळखतोय. काय? क्वालिनेर्जिक ॲक्टिव्हेटर, गॅलॅन्टॅमाइनला आम्ही त्या नावाने ओळखतो आहे. भारतीय औषधी गुणधर्म ग्रंथ याची टिंबटिंबवी आवृत्ती एकोणीसशे सहासष्ट मध्ये प्रकाशित झाली. प्रश्न बघा काय स्वरूपाचा आहे. फार्माकोपिया असं त्याला म्हटलं जातं. औषधी गुणधर्म ग्रंथ जो आहे भारतीय, त्याची किती आवृत्ती आली होती एकोणीसशे सहासष्ट मध्ये? तिसरी, दुसरी, पहिली, चौथी. म्हणजे थोडंसं याच्या हिस्ट्रीबद्दल सुद्धा तुम्हाला विचारलं जातं. आणि ती दुसरी आवृत्ती या ठिकाणी प्रकाशित झाली होती. Which of the following is a home diagnostic aid? म्हणजे घरच्या घरी आपण निदान करू शकतो असं ते एड ज्याला आपण म्हणतो आहे, साधन ज्याला म्हणतोय ते कोणतं आहे? Thermometer, bed pan, quad crutch, ambulatory service. बघा, वीस नंबरचा प्रश्न आहे.
होम डायग्नोस्टिक एड म्हणजे घरच्या घरी आपण करू शकतो. ते थर्मोमीटर असतं जे ताप मोजण्यासाठी टेम्परेचर मोजतो आपण, त्याच्यावरून आपल्याला लक्षात येऊ शकतं ते आहे हे. समाजसेवी औषधालयामधील प्रशिक्षण पद्धतीमध्ये ज्या प्रक्रियेद्वारे अध्ययन पूर्णपणे शिकाऊद्वारेच केले जाते त्याला आम्ही काय म्हणतोय? बघा बरं का, प्रशिक्षण पद्धती आहे आणि पूर्ण शिकाऊ म्हणजे learning, learner center training, coaching, role play design, trainer center training, काय म्हणणार तुम्ही याला? अध्ययन पूर्णपणे शिका स्वतः शिकाऊद्वारेच केले जाते, म्हणजे स्वतः शिकणार जो विद्यार्थी तो शिकणार, त्याला आम्ही काय म्हणणार? शिकाऊ केंद्रित प्रशिक्षण म्हणणार. नावातच आहे लर्नर सेंटर, स्वतः शिकणार अनुभवातून. ब्रिटिश औषध गुणधर्म ग्रंथ दरवर्षी कोणत्या महिन्यात प्रकाशित होतो? बघा, फार्माकोपो कोपिया म्हणतोय आपण, ब्रिटिश त्यांचा दरवर्षी प्रकाशित होतो, त्याचा महिना आहे एप्रिल, नोव्हेंबर, ऑगस्ट, जुलै, आणि तो दरवर्षाच्या ऑगस्ट महिन्यामध्ये प्रकाशित होतो. हे इंटरेस्टिंग आहे. प्रश्न काय येत आहे ते तुम्हाला कळतंय. Magnesium sulphate when applied topically as poultice causes, poultice causes म्हटलेलं आहे. Magnesium sulphate reduction in oedema, anti convulsant effect, purgative effect, reduction in intracranial pressure. हे जे मॅग्नेशियम सल्फेट आहे ते कशासाठी वापरले जातं असा हा प्रश्न आहे. आणि रिडक्शन इन ओडेमा हे त्याचं उत्तर या ठिकाणी आहे. Which of the following drugs is obtain from human source? म्हणजे मानवी स्रोतापासून मिळवलं जातं असं ड्रग कोणतं? बघा, पेनिसिलिन, इम्युनोग्लोब्युलिन, डॅग डायगोचिन आणि कोकेन. ह्युमन सोर्स पासून मिळवलं जाणारं ड्रग तुम्हाला विचारलेलं आहे आणि इम्युनोग्लोब्युलिन असं आपण त्यास म्हणतो. काय? Immunoglobulin. Which of the following is not a characteristic of an effective team in community pharmacy? बघा, इंटरेस्टिंग आहे. कम्युनिटी फार्मसी जे आहे त्याच्यामध्ये कोणता घटक, त्याचं कोणतं वैशिष्ट्य नाही आहे कम्युनिटी फार्मसीचं? Strong leadership, shared purpose, conflict creation, good communication. आता हे नॅचरल आहे एकदम, तुम्हाला लगेच कळायला पाहिजे. अरे कम्युनिटी फार्मसी म्हणजे एक फार्मसी म्हणजे एक सामुदायिक फार्मसी म्हणूया आपण त्याला. तिथे लिडरशिप स्ट्रॉंग असली पाहिजे. तुम्ही बघा, पंचवीसचं उत्तर जे आहे ते तीन आहे. कॉन्फ्लिक्ट क्रिएशन करणं हे काही याच्यामध्ये येणार नाहीये. पुढे जातोय आपण. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी जो आहे प्रश्न, खालीलपैकी कोणता औषध हे शिरा अंतर्गत सामान्य बधिरक म्हणून वापरले जातं? बघा, शिरा अंतर्गत सामान्य बधिरक म्हणून नायट्रस ऑक्साईड, डेसफ्लुरेन, डायझेपाम आणि हॅलोथेन. बधिरक म्हणजे आपण भूल देण्यासाठी जे वापरतोय ना, शिरा अंतर्गत भूल देण्यासाठी वापरलं जाणारं जे औषध आहे ते डायझेपाम हे आहे. काय? डायझेपाम. पुढे बॅसिट्रासिनचं उत्पादन कशाद्वारे केलं जातं? बघा, बॅसिट्रासिन संवर्ग वेत्रानुकूल बॅसिलस सबटिलिस म्हटलंय, बोर्डेटेला पेर्टुसिस, स्थूलांत्र दंडाणू आणि पीतपुंज गोलाणू. मराठी शब्द या आहे आणि पुढे वैज्ञानिक शब्द सुद्धा आहे. बॅसिट्रासिन, आता याचं ना सोपं सांगतो तुम्हाला, याचा इंग्लिश शब्द लक्षात ठेवा. बॅसिलस सबटिलिस, बॅसी बॅसी सेम आहे, बॅसी बॅसी तेवढंच लक्षात ठेवायचं याचं शॉर्टकट सोपं लक्षात ठेवायला. क्लोरप्रोमाझिन हे ज्यामध्ये मनोदुर्दशा विरोधी औषध म्हणून त्याला आपण ओळखतो. बघा क्लोरप्रोमाझिन नेमकं काय आहे ते? ते बेन्झाझेपाईन आहे, ब्युटिरोफेनॉन आहे, फेनोथियाझिन आहे की थिओक्झॅन्थिन आहे? बघा अठ्ठावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. क्लोरप्रोमाझिन हे जे आहे ते फेनोथियाझिन आहे. काय आहे? फेनोथियाझिन ते आहे. आपण पुढे जातोय. The rate and extent of drug absorption is known as. बघा the rate and extent of drug absorb absorption, त्याचा जे आपण वापर करतोय त्याला आम्ही काय म्हणतोय थोडक्यात? Biotransformation, dissolution, elimination, bioavailability, availability. The rate and extent of drug absorption. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, त्याला बायो अवेलेबिलिटी असं आपण म्हणतोय. पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे तो म्हणजे तीस नंबरचा प्रश्न. जैविक आणि विशेष उत्पादनांची अनुसूची टिंबटिंबमध्ये नमूद आहे. अनुसूची C, P, C one, H one. अनुसूच्यांवर आहे ना हा तिसरा प्रश्न आहे या एका प्रश्नपत्रिकेमधला. म्हणजे तुम्हाला अनुसूच्या व्यवस्थित करून ठेवायच्या आहेत हे लक्षात ठेवा. आणि जैविक आणि विशेष उत्पादनं जे आहेत ते अनुसूची सी मध्ये नमूद आहेत हे आपल्याला माहित असलं पाहिजे. The severity of adverb adverse drug reaction which is potentially life threatening is categorize as. जे जीवनाला घातक आहे ना असे जे ड्रग आहेत रिॲक्शन करणारे ते कोणत्या कॅटेगरीमध्ये येतात? सेवर, लेथल, मायनर, मॉडरेट. बघा जीवनाला घातक, लाईफ थ्रेटनिंग, घातक असलेली त्यांच्यातली पोटेन्शियलिटी म्हटलेली आहे, तेवढी त्यांची क्षमता आहे, ते सेव्हरमध्ये येतात. कोणती कॅटेगरी? सेव्हर कॅटेगरीची ती ड्रग असतात. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. प्ले स्टोअरला जाऊन तुम्हाला डाउनलोड करता येईल किंवा Rohidas Chondi Patil G S T inspector YouTube channel आहे, त्याखाली कोणत्याही व्हिडिओच्या खाली जाऊन तुम्हाला ही लिंक भेटेल. DMER अग्निपंख बॅच आहे, तुम्हाला नॉन टेक्निकल मी पूर्ण कव्हर करतोय आणि टेक्निकलची सुद्धा झालेले पेपर्स मी मॅक्झिमम घेतो आहे. अति रक्तसंचयी हृदयरोग जो आहे त्याच्यासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधाची विशिष्ट श्रेणी, तिला आम्ही काय म्हणतोय? हृदय glycosides, calcium channel blockers, renin संदमी, potassium channel openers. अति रक्तसंचयी हृदयरोग त्यासाठी जी औषधं वापरली जातात त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला हृदय ग्लायकोसाइड्स असं म्हटलं जातं. काय? हृदय ग्लायकोसाइड्स असं त्यास म्हटलं जातं. जी I T द्वारे उत्सर्जित होणारी टेट्रासायक्लिन म्हणजे काय?
बघा, टेट्रासायक्लिन जी I T द्वारे उत्सर्जित होणारी डॉक्सीसायक्लिन, मेथासायक्लिन, डेमिक्लोसायक्लिन, क्लोरटेट्रासायक्लिन. जी I T द्वारे उत्सर्जित होणारी टेट्रासायक्लिन तुम्हाला विचारलेली आहे आणि ती डॉक्सीसायक्लिन आहे. काय? डॉक्सीसायक्लिन असं आपण त्यास म्हणतो. पुढे जातोय मी. The last step in dispensing process. Dispensing process मधली शेवटची स्टेप कोणती? डिस्पेन्सिंग प्रोसेस मधली शेवटची step: patient counselling, checking of items, prescription receipt, labelling of items. बघा, डिस्पेन्सिंग प्रोसेस म्हटलंय, त्याची लास्ट स्टेप तुम्हाला विचारलेली आहे आणि पेशंटचं काउन्सिलिंग करणे, त्यांचं समुपदेशन करणे ही त्या ठिकाणी शेवटची स्टेप असते. खालीलपैकी कोणते बीटा लॅक्टम प्रतिजैविक हे आम्ल प्रतिरोधी अंश संश्लेषित पेनिसिलिन आहे? बघा, आम्ल प्रतिरोधी अंश संश्लेषित पेनिसिलिन तुम्हाला म्हटलं आहे. Cloxacillin, penicillin V, penicillin G, methicillin. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, आम्ल प्रतिरोधी अंश संश्लेषित पेनिसिलिन पस्तीस नंबरचा प्रश्न आहे आणि पेनिसिलिन व्ही असं आपण त्यास म्हणतो. काय? पेनिसिलिन व्ही असं आपण त्यास म्हणतो. Which of the following disease is an arthropod borne infection? Arthropod borne infection असलेला डिसीज कोणता, जो फार मोठ्या प्रमाणावर आपल्या भारतामध्ये तरी दिसतो? मलेरिया, मिझल्स, डिप्थेरिया, अमोइबियासिस. बघा, आर्थ्रोपोड बॉर्न इन्फेक्शन म्हटलेलं आहे. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे आणि मलेरिया नावाचा तो डिसीज आहे. कोणता? मलेरिया नावाचा तो डिसीज आहे. निर्जंतुकीकरणासाठी रुग्णालयांमध्ये वापरले जाणारे जे फॉर्मल्डिहाइड आहे त्याची तीव्रता कशी असते? टेन पर्सेंट, अठरा टक्के, पंचेचाळीस टक्के, सदोतीस टक्के. फॉर्मल्डिहाइड निर्जंतुकीकरणासाठी रुग्णालयामध्ये वापरले जाणारं. सदोतीस नंबरचा प्रश्न आहे हे आणि त्याची तीव्रता सुद्धा सदोतीस टक्के एवढीच असते. योगायोग आहे. राज्य सरकारमध्ये प्रथम नोंदणी तयार करण्यासाठी नोंदणी न्यायाधिकरणामध्ये उपस्थित असलेल्या व्यक्तींची संख्या किती आहे? तीन, चार, सहा, आठ. हा एक ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आहे. उत्तर या ठिकाणी तीन लक्षातच ठेवायचंय तुम्हाला, रिपीट झाला तर. खालीलपैकी कोणत्या प्रकारचं औषध हे संवेदना भ्रमजनक नाही? म्हणजे तीन औषधं हे संवेदना भ्रमजनक आहेत. सायको डिस्प्लेटिक्स, सायकोस्टिम्युलंट्स, सायकेडेलिक्स आणि सायकोमिमेटिक्स, सायकोटोमिमेटिक्स. संवेदना भ्रमजनक कोणतं नाही असं विचारलं. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे, सायकोडिस्प्लेटिक्स हे संवेदना भ्रमजनक आहे. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न, सायकेडेलिक्स हे सुद्धा संवेदना भ्रमजनक मध्ये येतं. सायकोमिमेटिक्स आणि सायकोटोमिमेटिक्स सुद्धा संवेदना भ्रमजनक मध्ये येतो. सायको स्टिम्युलेट्स जे आहे ना हे यामध्ये येत नाही.
दातांची संवेदनक्षमता कमी करणारा घटक कोणता आहे किंवा कारक कोणता? सियालॉग्स, स्टिप्टिक्स, ऑबट्युडेंट्स आणि ममीफायर्स. दातांची जी सेन्सिटिव्हिटी आहे ते कमी करणारा घटक या ठिकाणी कोणता? तर ऑब ऑप्ट्युडेंट्स हा जो घटक आहे तो दाताची संवेदनशीलता जी आहे ती कमी करतो. बघा, शेवटी आन्सर की दिलेली आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. काही अडचण असेल, हा नंबर आहे. नवीन बॅचला जॉईन होण्यासंदर्भात तुम्ही या नंबरला संपर्क करू शकतात आणि आपला अभ्यास आणखी सोपा करू शकतात. या ठिकाणी आपण थांबूया.